नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, सर्वप्रथम तुम्हाला स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत आणि या स्वातंत्र्य दिव दिवसासाठी किंवा या दिनासाठी भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक आपले जे महान नेते आहेत किंवा आपले जे महान या ठिकाणी स्वातंत्र्य सेनानी आहेत त्यांनी बलिदान दिलेलं आहे, त्यांनी रक्त सांडलेलं आहे. त्यामुळे हे जे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं ते सहजासहजी मिळालेलं नाही, याची जाणीव आपल्याला या ठिकाणी असणं गरजेचं आहे. मित्रो, आज एक आपण खास व्हिडिओ बनवत आहोत. आत्ताच आपण पाहिलेलं आहे की मनोज जरांगे पाटलांनी पश्चिम महाराष्ट्र दौरा केलेला आहे. सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट त्यांचा दौरा होता आणि या दौऱ्याला त्यांना प्रचंड असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला आहे. काही लोक त्या ठिकाणी असं म्हणत होते किंवा राजकीय जे नेते आहेत ते म्हणत होते की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागची गर्दी कमी झालेली आहे, परंतु तसं कुठंही दिसलेलं नाही. उलट ही गर्दी वाढलेली आपल्याला पाहायला मिळते आणि ही खास करून चर्चा आता विधानसभेच्या तोंडावरती केली जात होती आणि पश्चिम महाराष्ट्रात एवढा काही प्रतिसाद नाही असंही त्या ठिकाणी सांगितलं जात होतं. परंतु आपण पाहिलेलं आहे की सांगलीपासून, सांगली असो, सातारा असो किंवा कोल्हापूर असो, नगर असो, पुणे असो आणि नाशिक जो ज्या ठिकाणी शेवट झाला, प्रचंड अशा प्रमाणामध्ये जनसमुदाय मनोज जरांगे पाटलांच्या सभेला, शांतता रॅलीला त्या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. आणि म्हणून त्याच्यावरती खास एक विश्लेषण आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये काय होणार आहे त्याबद्दलची थोडीशी चर्चा या ठिकाणी आपण करणार आहोत. मित्र हो, ही एक या गो गोष्टीकडे किंवा या हे जे सगळं त्या ठिकाणी घडत आहे, महाराष्ट्रामध्ये जी उलथापालथ होत आहे याकडे मी अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातून पाहत आहे आणि याच्यातून गोरगरिबांना मोठ्या प्रमाणामध्ये संधी, विस्थापितांना प्रस्थापित प्रस्थापितांच्या विरुद्ध ही संधी मिळणार आहे याच्याकडं या दृष्टिकोनातून मी पाहत आहे आणि याच्यामधून जे गरजवंत आहेत त्यांना न्याय मिळण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. मित्रो, हा लढा जरी आरक्षणाचा असला तरी या लढ्याच्या पाठीमागे किंवा या लढ्यामध्ये अनेक इतरही घटक त्या ठिकाणी अंतर्भूत असलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात प्रचंड असा जनसमुदाय, यामध्ये फक्त मराठाच नाही तर इतर समाजातील ते देखील लोक आपल्याला पाहायला मिळतात. मुस्लिम असो किंवा धनगर असो किंवा दलित असो किंवा इतर जे मायक्रो ओबीसी आहेत, बारा बलुतेदार, हेही लोक आपल्याला कुठंतरी या सगळ्या आंदोलनामध्ये पाहायला मिळतात. मित्रो, या आंदोलनाला फार मोठं कव्हरेज जो मेन स्ट्रीम मीडिया आहे, मग तो हिंदी मीडिया विशेष करून त्यांनी दिलेलं नाही किंवा महाराष्ट्रातही आपण पाहतो प्रिंट मीडियावरती फार कमी प्रमाणात बातम्या आपल्याला आलेल्या पाहायला मिळतात. यांनी जरी दुर्लक्ष केलं तरी त्या ठिकाणी हा जो लढा आहे याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालत नाही. सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल अशा प्रकारे हा लढा झालेला आहे आणि त्याच माध्यमातून हा आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे किंवा तो पोहोचत आहे. महाराष्ट्रातील जो मराठी मीडिया आहे त्यांनी याला कव्हरेज दिलेला आहे, परंतु हे कव्हरेज आपल्याला प्रामुख्यानं त्या ठिकाणी टी व्हीवरती थोडंसं कमी प्रमाणात दिसतं आणि जे सोशल मीडिया आहेत किंवा जे यूट्यूब्स वगैरे आहेत या चॅनलवरती आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात ते पाहायला मिळतं. म्हणून अशा पद्धतीनं थोडंसं आंदोलनाकडं हे जे मेन स्ट्रीम मीडिया आहे ते दुर्लक्ष करत आहेत ते आपण पाहतो. महाराष्ट्रामध्ये अनेक जे न्यूजपेपर्स आहेत, जसं लोकसत्ता असेल, सकाळ असेल, लोकमत असेल, याच्यावरती म्हणावं तेवढं या आंदोलनाबद्दल बोललं जात नाही किंवा याच्याबद्दल त्या ठिकाणी लिहिलं जात नाही आणि याच्यावरती खास अशा प्रकारची निर्णायक प्रतिक्रिया आपल्याला तिथं पाहायला मिळत नाही. फक्त राजकीय लोक काय बोलतात याच दृष्टिकोनातून ते त्या ठिकाणी छापत असतात. म्हणून याच्याकडं थोडंसं वेगळ्या दृष्टीनं आपण पाहूया. हे प्रस्थापिता प्रस्थापितांविरुद्ध असलेलं त्या ठिकाणी एक बंड आहे, तो एक लढा आहे आणि हा लढा विस्थापितांचा आहे, गरजवंताचा आहे, गरिबांचा आहे, बहुजन समाजातील लोकांचा आहे, असं या ठिकाणी याच्याकडं आपण पाहूयात. मित्र हो, नुकतीच आता मनोज जरांगे पाटलांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जरांगे पाटलांनी सांगितलं की तुम्ही तयारीला लागा. म्हणजे निर्णय तसा तो एकोणतीस तारखेला येणाऱ्या होणार आहे, परंतु आम्ही त्या दृष्टीनं तयारी करत आहोत याचे संकेत त्यांनी दिलेले आहेत आणि आपल्याला देखील या निवडणुकीमध्ये उतरावं लागू शकतंय असा स्पष्ट त्या ठिकाणी त्यांच्या सर्व बोलण्यावरून एक अंदाज आपल्याला आलेला दिसतो आणि म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही तयारीला लागा. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही तुमची कागदपत्र त्या ठिकाणी काढून ठेवा, म्हणजे कोणीही त्या ठिकाणी उमेदवार असू शकतो आणि अचानक कोणाचंही त्या ठिकाणी नाव निघू शकतं आणि हे जे आहे यासाठी तुम्ही सगळ्यांनी तयार राहणं गरजेचं आहे. त्यासाठी त्यांनी चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्टपर्यंत, म्हणजे कालपासून किंवा आजपासून ते वीस ऑगस्टपर्यंत तुमच्या मतदारसंघातील प्रत्येक मतदारसंघातील जी माहिती आहे ती माझ्याकडे आंतरवाली सराटी या ठिकाणी तुम्ही येऊन चर्चा करा आणि ती माहिती मला द्या, असं आवाहन त्यांनी या सर्वांना केलेलं आहे. आणि यामध्ये फक्त मराठा समाजच नाही तर त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही कुठल्याही जातीचे, कुठल्याही धर्माचे असो, तुम्ही जर इच्छुक असाल आणि तुमची जर इच्छा असेल गरजवंताच्या बाजूने उभं राहायची तर तुम्ही माझ्याकडे या आणि तुमच्या मतदारसंघातील सर्व जो डेटा आहे तो मला द्या, त्याच्यावरती आपण चर्चा करू आणि त्यानंतर एकोणतीस तारखेला आपण निर्णय घेऊ आणि हा निर्णय मग उमेदवार पाडायचे की उमेदवार उभे करायचे हा कुठलाही असू शकतो, परंतु तुम्ही आतापासून तयारीला लागा असे संकेत त्यांनी दिलेले आहेत किंवा असे आपण त्याला काय म्हणूयात की सूचना त्यांनी केलेल्या आहेत, आदेश तशा प्रकारचे दिलेले आहेत आणि हे सगळे लोक आता कामाला लागलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवरती आपण ही माहिती त्या ठिकाणी पाहत आहोत. मित्रो, याच्यामध्ये फार मोठी संधी गोरगरीब किंवा बहुजन किंवा जे विस्थापित आहेत त्यांना मिळणार आहे. ही संधी अशी आहे की आज आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी एक विचारवंत आहेत, त्यांनी असं सांगितलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये एकशे अठ्याहत्तर जे घराणे आहेत त्यांचंच वर्चस्व आहे, मग ते आर्थिक असो, राजकीय असो किंवा सामाजिक असो. आणि हे जर वर्चस्व तुम्हाला बदलायचं असेल किंवा याच्यामध्ये जर परिवर्तन करायचं असेल, लोकशाही बळकट करायची असेल तर तुम्हाला गोरगरिबांना सत्तेत आणणं गरजेचं आहे. आणि ही एक संधी या आंदोलनाकडे आपण संधी म्हणून पाहिलं पाहिजे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ही जी घराणेशाही आहे किंवा ही प्रस्थापितांची या ठिकाणी राजकारणामधली जी मक्तेदारी आहे ती आपल्याला मोडीत काढता येते आणि लोकशाही बळकट करता येते. कारण लोकशाहीमध्ये विकेंद्रीकरण झालेलं फार महत्त्वाचं असतं किंवा होणं गरजेचं असतं आणि त्या दृष्टीनं राजकीय विकेंद्रीकरण या चळवळीच्या माध्यमातून या सर्व जे आंदोलन आहे त्याच्या माध्यमातून होऊ शकतं. म्हणून या आंदोलनाला सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे. जे गरजवंत आहेत, जे विस्थापित आहेत आणि ज्यांचे खूप मोठे प्रश्न आहेत, आरक्षण हा तर प्रश्न आहेच आणि तो या आंदोलनानं नक्कीच सुटणार आहे, त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. कारण हे आंदोलनच अशा पद्धतीनं चाललेलं आहे की तो प्रश्न जो आहे तो या ठिकाणी मार्गी लागणार आहे. परंतु तो प्रश्न मार्गी लागल्यानंतर पुढे अनेक प्रश्न आहेत. शिक्षणातले प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, इतर अनेक क्षेत्रातले प्रश्न असतील, गोरगरिबांचे प्रश्न असतील, दलितांचे प्रश्न असतील, धनगरांचे प्रश्न असतील, हे सगळे त्या ठिकाणी निकाली काढण्यासाठी या लोकांनी सत्तेमध्ये येणं गरजेचं आहे. आपण असं पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा मार्ग सांगितलेला आहे की गोरगरिबांनी राजकारणात गेलं पाहिजे, ध्येय धोरणं ठरवली पाहिजे, त्यांनी प्लॅनिंग केलं पाहिजे, त्यांनी त्या ठिकाणी आपले प्रश्न स्वतः सोडवले पाहिजे. आणि हा एक मार्ग, याचा मला अतिशय आनंद आहे की manoj jarange patil जे आहेत एकोणतीस तारखेला त्या ठिकाणी याच दृष्टीनं पावलं टाकणार आहेत असा एक अंदाज त्या ठिकाणी आपल्याला आलेला आहे आणि आपण ते पाहिलेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो मार्ग आहे त्या मार्गानं आता manoj jarange patil मार्गक्रमण करतील असं एक आपण जी आशा आहे ती आपल्याला आहे. आणि एकोणतीस तारखेला हे चित्र नक्कीच त्या ठिकाणी क्लिअर होणार आहे, पण तयारी करणं फार गरजेचं आहे. मित्रो, तुम्हाला मी सांगतो की याच्यामध्ये जी आता या राजकारणाची किंवा सत्ताकारणाची समीकरणं जी आहेत विधानसभेची दोन हजार चोवीस महाराष्ट्रामधली, ती तुम्हाला पूर्णतः बदललेली पाहायला मिळतील. आज आपण पाहतो की राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उन्माद निर्माण झालेला आहे, धर्मांधता आलेली आहे, जातीयता आलेली आहे आणि याच्यातून हे सगळं राजकारण महाराष्ट्रातलं ढवळून निघत आहे. परंतु हे जे नेते आहेत, मग ते सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्षातले असो, हे उन्मत्त झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि एक प्रकारचा माज त्या ठिकाणी आलेला आपल्याला पाहायला मिळतो. आताच ज्या ठिकाणी मी राहतो तिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांध अशा प्रकारचं या ठिकाणी काही ज्या गोष्टी आहेत किंवा घटना आहेत त्या घडलेल्या आहेत आणि त्यासाठी मुख्यमंत्री देखील त्यांना पाठिंबा देतात. हे फार विचित्र अशा प्रकारचं आहे. याच्यातून काय मेसेज त्या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे किंवा मुख्यमंत्र्यांना द्यायचा आहे किंवा या राजकीय सर्वच मंडळीला द्यायचा आहे हे आपल्या लक्षात येते आणि हे आपण या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आणि म्हणून याच्यातून जर आपल्याला या उन्मादातून सुटका करून घ्यायची असेल तर या आंदोलनाकडं, या मोठ्या चळवळीकडं आपण संधी म्हणून पाहिलं पाहिजे. आता सत्तेची जी समीकरणं आहेत किंवा जी राजकारणाची समीकरणं आहेत ती महाराष्ट्रात कशी बदलणार आहेत ती मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगतो. मित्रो, महाराष्ट्रामध्ये जे बहुसंख्य असलेले समाज आहेत किंवा ज्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे असे समाज म्हणजे नंबर एक मराठा, ज्यांची संख्या सगळ्यात जास्त या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कुठल्याही मतदारसंघामध्ये जा, तुम्हाला सगळ्यात जास्त लोकसंख्या कोणाची असेल तर ती मराठ्यांची असलेली आपल्याला पाहायची. काहीच जे मतदारसंघ आहेत विधानसभेचे त्याच्यामध्ये थोडीशी कमी संख्या तुम्हाला पाहायला मिळेल, परंतु ही संख्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडं आज जरी असे फिक्स आकडे नसले तरी तुम्हाला एक ढोबळ मानानं एक चित्र मी स्पष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. कारण दोन हजार अकरा नंतर पुन्हा आपली जनगणना झालेली नाही, जातीय जनगणना नाही, त्यामुळे कुठल्या जातीची किती संख्या आहे याचे असे करेक्ट अशा प्रकारचे आकडे आपल्याकडं नाहीत. परंतु आपल्याकडे एक ढोबळ मानानं जे गणित आहे त्याचा आधार घेऊन तुम्हाला मी हे सगळं एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो. सगळ्यात जास्त संख्या कोणाची? मराठा समाजाची. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा महाराष्ट्रातील समाज कोणता तर तो धनगर समाज आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा समाज जो आहे जो आहे तो मुस्लिम आहे. यामध्ये जर आपण दलित समाज घेतला तो जवळपास सारखाच त्या ठिकाणी येऊ शकतो, कारण दलितांमध्ये अनेक जाती आपण इन्क्लूड करत असतो, म्हणून तिसऱ्या क्रमांकाला आपण दलित त्या ठिकाणी मानू. त्यानंतर जे चौथा क्रमांक आहे तो इतर किंवा मायक्रो ओबीसी असतील किंवा बंजारा असेल किंवा इतर ज्या जाती आहेत त्यांना आपण त्या ठिकाणी गृहीत धरू. या तीन चार समाजांची संख्या महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिली तर ती कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्यांच्या आसपास जाते किंवा तितकी ती नक्कीच आहे. मग सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोक जर महाराष्ट्रात एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणाचं समीकरण काय असेल, महाराष्ट्राच्या सत्ताकारणाचं समीकरण काय असेल हे तुम्हाला स्पष्टच त्या ठिकाणी पाहायला मिळते. यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी फक्त मराठ्यांनीच माझ्याकडे या आणि डेटा आणा असं सांगितलेलं नाही. कालची जी पत्रकार परिषदे परिषद झाली त्या परिषदेमध्ये त्यांनी स्पष्ट पद्धतीनं सांगितलेलं आहे की कोणत्याही जाती धर्माचा त्या ठिकाणी व्यक्ती तो डेटा आणू शकतो, तो माझ्याकडे येऊ शकतो आणि त्याला आपण त्या ठिकाणी संधी देणार आहोत. मग असं जर झालं, मनोज जरांगे पाटलांनी जर निर्णय घेतला की आता आपल्याला या ठिकाणी जे उमेदवार आहेत ते उभे करायचे आहेत आणि ते आपल्याला निवडून आणायचे आहेत, तर मग याच्यामध्ये एक अंदाज आपण लावू शकतो की ते उमेदवारी कोणाला देऊ शकतात किंवा मनोज जरांगे पाटलांचं आतापर्यंतचं जे संपूर्ण वर्तन आहे, आंदोलन आहे, यामध्ये या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर त्यांचे उमेदवार कोण असू शकतात याचा आपण एक अंदाज त्या ठिकाणी बांधू शकतो. तर काही महत्त्वाचे जे मुद्दे आहेत की उमेदवार कोण असू शकतो किंवा मनोज जरांगे पाटील कोणाची निवड करतील, तर ते काही मुद्दे आपल्याला इथं सांगता येतील. नंबर एक, पहिला मुद्दा आहे याच्यामध्ये की जे व्यक्ती किंवा जी माणसं मनोज जरांगे पाटलांसोबत प्रामाणिक आहेत किंवा एकूणच समाजासोबत प्रामाणिक आहेत आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरती अतिशय त्या ठिकाणी जे त्यांची भूमिका आहे ती त्याच्या पॉझिटिव्ह आहे किंवा आरक्षणाची त्यांची भूमिका आहे, प्रामाणिक आहेत, अशांचा विचार मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी करू शकतात. नंबर दोन, जे विस्थापित आहेत, जे गरजवंत आहेत, ज्यांना त्या ठिकाणी राजकारणामध्ये या लोकांसाठी काहीतरी करायचं आहे, अशांचा देखील ते विचार करू शकतात. उमेदवार प्रामाणिक असतील, गरजवंत असतील, त्यानंतर या समाजातील मग तो कुठलाही असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, तो शिक्षित असेल, प्रामाणिक असेल आणि त्याला काहीतरी करण्याची तळमळ असेल, अशांचाही विचार त्या ठिकाणी ते करतील. त्याचबरोबर या आंदोलनामध्ये किंवा या आरक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये जवळपास चारशे व्यक्तींनी आत्महत्या केलेली आहे, तर या आत्महत्या केलेल्या कुटुंबातील व्यक्तींचा देखील यासाठी विचार होऊ शकतो आणि ते अत्यंत त्या ठिकाणी गरजेचं आहे, त्यांना न्याय मिळणं देखील गरजेचं आहे. तशा कुटुंबातील एखाद्याची इच्छा असेल किंवा त्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांना समाजासाठी काम करायचं असेल तर याचा विचार देखील मनोज जरांगे पाटील करू शकतात आणि त्यांचा उमेदवार त्या ठिकाणी ते असू शकतात. त्याच पद्धतीनं या समाजामध्ये जे शिक्षित आहेत किंवा ज्यांना हे प्रश्न अतिशय चोखपणे मांडता येतात आणि विधानसभा असो किंवा इतर कुठलंही सभागृह असो तिथं आर्ग्युमेंट त्या ठिकाणी करता येते आणि मराठा आरक्षणाची बाजू भक्कमपणे ते लावून धरू शकतात, इतरही समाजाला त्या ठिकाणी आपल्यामध्ये ते सामावून घेऊ शकतात, अशांचा देखील विचार मनोज जरांगे पाटील करण्याची शक्यता आहे, कारण ते त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण पाहिलेलं आहे या आंदोलनामध्ये जे प्रत्यक्षरित्या सहभागी आहेत, मनोज जरांगे पाटलांबरोबर आहेत या आंदोलनामध्ये, त्यांना त्या ठिकाणी खंबीरपणे त्यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे, असे लोक जे आंदोलनात आहेत प्रत्यक्ष सहभागी त्यांना देखील त्या ठिकाणी त्यांचा देखील विचार होऊ शकतो. याच्यामध्ये या ठिकाणी एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो की कुठल्या लोकांचा त्या ठिकाणी विचार होऊ शकतो. याच्यामध्ये हा एक माझा अंदाज आहे. त्याच्यामध्ये वसमतमध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे ashish magar sir आहेत आणि हे ashish magar sir त्या ठिकाणी त्यांनी या मागच्या संपूर्ण एका वर्षामध्ये या आरक्षणाच्या आंदोलनावरती अनेक व्हिडिओज त्या ठिकाणी बनवले आणि समाजजागृती केली. त्यांचं जे काम आहे ते समाजजागृतीचं काम आहे आणि मनोज जरांगे पाटलांबद्दल जे काही त्यांच्यावर आरोप झाले त्यांचं खंडन अतिशय समर्थपणे ashish मगर सरांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून त्यांच्यासारखे उमेदवार देखील असू शकतात आणि ते असणं गरजेचं देखील आहे. त्याचं कारण असं आहे, कारण अत्यंत या संपूर्ण गोष्टींचा जो अभ्यास आहे तो या ठिकाणी ashish मगर सरांनी केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की प्रचंड अशा प्रमाणात त्यांनी लाईव्ह येऊन हे सगळे प्रश्न समाजासमोर मांडलेले, समाजाचं उद्बोधन केलेले आहे. त्यांचे अनेक असे व्हिडिओ आहेत की ते सगळे जवळपास व्हायरल आहेत. तुम्ही जर त्यांच्या चॅनलला भेट दिली, ए टी एम गुरु नावाचं त्यांचं चॅनल आहे, त्या चॅनलवरती प्रचंड अशा प्रमाणामध्ये त्यांनी त्या ठिकाणी समाजजागृतीचं काम केलेलं आहे. म्हणून अशी माणसं विधानसभेमध्ये असणं देखील गरजेचं आहे. त्यांचा देखील विचार होऊ शकतो. मनोज जरांगे पाटलांनी जर ठरवलं तर त्या ठिकाणी हे नक्कीच त्या ठिकाणी होऊ शकतं. तर असे हे ashish मगर सर आहेत, असे अनेक महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी जे आपण काय म्हणू या आंदोलनामध्ये सहभागी असलेली जी माणसं आहेत ती आपल्याला पाहायला मिळतील. या सगळ्यांचा विचार याच्यामध्ये होऊ शकतो. परंतु अंतिम निर्णय जो आहे तो मनोज जरांगे पाटील घेतील. कोणाला त्या ठिकाणी उभं करायचं ते ठरवतील आणि त्याला कोणाचाही आक्षेप देखील असणार नाही, कारण त्यांनी त्या ठिकाणी जे ठरवलं ते फायनल होईल आणि मग त्यानंतर ते आपल्याला त्या ठिकाणी जे उमेदवार दिलेले आहेत त्यांना निवडून देण्याची जबाबदारी या ठिकाणी घ्यावी लागेल. तर अशा पद्धतीनं हे एक नवीन समीकरण आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. याच्याकडं फार मोठं लक्ष त्या ठिकाणी जे मेन स्ट्रीम मीडिया आहे तो जरी देत नसला तरी त्या ठिकाणी ही महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठी लाट आता निर्माण होणार आहे. एकोणतीस तारखेला हा निर्णय त्या ठिकाणी होणार आहे. वीस तारखेपर्यंत हा सगळा डेटा मनोज जरांगे पाटलांकडे जाणार आहे आणि त्याच्यातून त्या ठिकाणी नक्कीच महाराष्ट्राला एक आशादायी चित्र निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून माझं तुमच्या सगळ्यांना आव्हान आहे, सगळे जे गोरगरीब आहेत, सगळ्या जाती धर्मातील लोक आहेत, त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे आणि आपले प्रश्न सोडून घेणं गरजेचं आहे. तर मित्र हो, ह्या सगळ्या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, तुमची याच्यावरती काय मत आहे ते कृपया करून खाली कॉमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.